नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, तब्येत खराब असल्यामुळे मागचे 2 दिवस आपण व्हिडिओ काही टाकू शकलो नाही, परंतु आज आपण मागचे काही प्रश्न होते बघा राहिलेले, तर ते आपण सर्व महत्त्वाचे कव्हर करणार आहोत. आजचा आपला पार्ट असा आहे 301वा. या पार्टमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि सर्वच्या सर्व प्रश्न हे IMP असणार आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचं आहे, तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आपण त्या ठिकाणी PDF हा अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन नुकतंच कोणत्या ठिकाणी पार पडले? महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारण्यात आले होते गेल्या वर्षी. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, पॅरिस. तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन हे नुकतंच पार पडले आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील 11, किती? महाराष्ट्रातील 11 आणि एक तमिळनाडूमधील जो काही जिंजी किल्ला आहे बघा, तर या महाराष्ट्रातील 11 आणि एक तमिळनाडूमधील एक असे 12 जे काही किल्ले आहेत बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे, तर या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून बघा नुकतंच युनेस्कोने घोषित केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न, या अधिवेशनामध्ये याची घोषणा करण्यात आलेली आहे. आता युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन हे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी पार पडले असले तर युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा पॅरिस फ्रान्स याच ठिकाणी युनेस्कोचे मुख्यालय आहे आणि याच मुख्यालयामध्ये या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशनाचे आयोजन हे करण्यात आले होते. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, आता भारतामध्ये एकूण जागतिक वारसा स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर 44 झालेले आहे, 44. 43वे जागतिक वारसा स्थळ कोणते होते भारतातील? तर मोईदम्स जे काही आसाममध्ये आहे बघा मोईदम्स, तर हे भारतातील 43वे जागतिक वारसा स्थळ होते, लक्षात ठेवायचं आहे. पहिले होते 1983 साली अजिंठा वेरूळ आग्रा किल्ला हे भारतातील पहिले जागतिक वारसा स्थळ असून त्याच वर्षी ताजमहलला देखील बघा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा हा देण्यात आला होता 1983 साली. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे कोणत्या देशात आहेत? तर इटली या देशात आहेत. किती? 61. लक्षात ठेवायचं आहे, इटलीमध्ये सर्वाधिक आहेत.
12 किल्ल्यांची नावे सांगतो बघा, जी विचारली जाऊ शकतात, त्यांचे जिल्हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, पाठ करून ठेवायचे आहेत. रायगड, शिवनेरी, राजगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, जिंजी. आता इथे प्रश्न कशा बाबतीत विचारतील तर जोड्या लावामध्ये विचारतील बघा. किल्ला दिला असेल आणि जिल्हा दिला असेल, योग्य जोडी आपल्याला लावायची, असा प्रश्न हा 100% विचारला जाईल किंवा एकूण संख्या विचारली जाईल किंवा 43वे जागतिक वारसा स्थळ विचारले जाईल. दुसरा प्रश्न आहे, विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा 2025चा पुरुष एकेरीचा विजेतेपद कोणी पटकावलेला आहे? IMP प्रश्न आहे. जवळपास टेनिसवर एकतरी प्रश्न हा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतो. गेल्या वर्षी देखील विचारला होता. त्यासाठी आपल्याला ऑस्ट्रेलियन, इटालियन, फ्रेंच ज्या काही टेनिस स्पर्धा आहेत बघा, तर त्यांचे विजेते हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. सध्या प्रश्न आहे विम्बल्डन, तर विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद हे नुकतंच पर्याय इटालियन जॅनिक सिन्नर यांनी पटकावलेले आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे तर बघा इटली. इटली या देशाचा खेळाडू आहे जॅनिक सिन्नर, ज्याने विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा 2025चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. ह्याचे पहिलेच विजेतेपद असणार आहे. आणि विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा पहिला इटालियन टेनिसपटू कोण ठरलेला आहे तर जॅनिक सिन्नर. नाव लक्षात ठेवायचं आहे, जॅनिक सिन्नर, जो इटालियन खेळाडू ठरलेला पहिला ज्याने विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा जिंकलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे दोन प्रश्न विचारले जातील. जॅनिक सिन्नर कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर टेनिस या खेळाशी संबंधित असून कोणत्या देशाचा आहे तर इटली या देशाचा आहे, इटली. याने पराभव कोणाचा केलेला आहे तर सलग 2 विजय मिळवणारा कार्लोस अल्काराज. कोण? कार्लोस अल्काराज हा सलग 2 विजय मिळवत होता बघा विम्बल्डनचा, म्हणजेच 2023 साली आणि 2024 साली या दोन्ही वर्षी विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धेचा विजेता कोण होता तर कार्लोस अल्काराज होता. आणि यावर्षी त्याचा तिसरा विजयाचा जो काही तिसऱ्या विजयाचे जे काही स्वप्न होते बघा, तर ते जॅनिक सिन्नरने बघा रोखले आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि कार्लोस अल्काराज याचा पराभव करत जॅनिक सिन्नर हा विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025चा विजेता ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, 2023-24चा विजेता कोण आहे तर कार्लोस अल्काराज आणि 2025चा विजेता आहे जॅनिक सिन्नर. कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचा आहे तर स्पेन या देशाचा आहे.
नोवाक जोकोविच नाव लक्षात ठेवायचं आहे. याला सेमीफायनलमध्ये हरवलं होतं बघा जॅनिक सिन्नरने आणि नोवाक जोकोविचला हरवत त्याने फायनलचे तिकीट मिळवले होते. आता नोवाक जोकोविच हा देखील महत्त्वाचा खेळाडू आहे, जो सर्बिया देशाचा आहे. कोणत्या देशाचा आहे? सर्बिया देशाचा. तर याच्या नावावर सर्वाधिक 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद आहेत. किती? 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद असणारा खेळाडू कोण? तर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो बघा, तर नाव लक्षात ठेवायचं आहे नोवाक जोकोविच, जो सर्बिया देशाचा खेळाडू आहे. हे झालं पुरुषांचं. महिलांचं फक्त नाव सांगतो. विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025ची महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर इगा स्वायटिक हिने पटकावलेलं आहे बघा. महिलांचं तेवढं विचारलं जात नाही, पुरुषांबाबतीत शक्यतो विचारलं जातं. जर पहिली महिला असेल तर प्रश्न हा पडतो, तरी नाव लक्षात ठेवायचं आहे, इगा स्वायटिक नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जॅनिक सिन्नरचे ग्रँड स्लॅम विजेतेपद कितवे होते? तर चौथे होते. लक्षात ठेवायचे, चौथे ग्रँड स्लॅम विजेतेपद हे यानिक सिन्नरचे होते. सर्वाधिक आहेत नोवाक जोकोविच. तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर भारताच्या वर्षा देशपांडे. नाव लक्षात ठेवायचं आहे, वर्षा देशपांडे. तर वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता या कोण आहेत वर्षा देशपांडे? तर या महाराष्ट्रातील रहिवासी असून सातारा जिल्ह्यातील त्या कार्यकर्त्या आहेत बघा, सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्या. दलित महिला विकास मंडळाच्या संस्थापक देखील आहेत, दलित महिला विकास मंडळाच्या संस्थापक. आता हा जो काही पुरस्कार आहे संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार, तर हा देतो कोण, म्हणजे देणारी संस्था कोण आहे? तर UNEPA म्हणजेच युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड या संस्थेमार्फत हा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार हा प्रदान करण्यात येतो. जागतिक लोकसंख्या दिवस 11 जुलैला साजरा करण्यात आला आणि त्यावेळीस हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार मिळवणाऱ्या वर्षा देशपांडे कितव्या भारतीय ठरलेल्या आहेत? तर तिसऱ्या. या अगोदर इंदिरा गांधी यांना 1983 साली किंवा 1983 साली इंदिरा गांधी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर JRD Tata, नाव लक्षात ठेवायचं आहे, JRD Tata यांना 1992, त्यानंतर आता 2025ला वर्षा देशपांडे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नावे लक्षात ठेवायचे आहेत. आतापर्यंत 3 जणांना, 3 भारतीयांना हा पुरस्कार मिळालेला आहे. इंदिरा गांधी, JRD Tata आणि वर्षा देशपांडे. या पुरस्काराची स्थापना करण्यात आली होती 1981 साली, परंतु पहिला पुरस्कार हा 1983 साली प्रदान करण्यात आला होता. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. भारताचा 87वा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर भारताचा 87वा ग्रँडमास्टर हा पर्याय ए, ए आर हरिकृष्णन. नाव लक्षात ठेवायचं आहे, ए आर हरिकृष्णन हा भारताचा 87वा ग्रँडमास्टर ठरला आहे. 87वा हा आहे, तर 86वा कोण आहे? तर श्रीहरी LR. Shrihari LR हा भारताचा 86वा ग्रँडमास्टर असून 85वा हा पी श्याम निखिल आहे. लक्षात ठेवायचं आहे, 85वा पी श्याम निखिल, 86वा श्रीहरी LR आणि 87वा ठरलेला आहे ए आर हरिकृष्णन. आदित्य सामंत कितवा आहे कमेंट करून सांगायचं आहे. हे झालं आता लेटेस्ट. भारताचा पहिला ग्रँडमास्टर कोण होता? तर विश्वनाथन आनंद हा भारताचा पहिला ग्रँडमास्टर होता, जो 1988 साली किंवा 1988 साली बनला होता. लक्षात ठेवायचा आहे. पाचवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? तर बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून पर्याय अ मनमोहन सिंग सिटी युनिव्हर्सिटी असे ठेवण्यात आलेले आहे. बघा, लक्षात ठेवायचं आहे, भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग तर यांचे नाव बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीला बघा देण्यात आले आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथे एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. तर पंतप्रधानांचे नाव असणारी एकमेव युनिव्हर्सिटी कोणती? तर बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटी, जिचं बघा माजी पंतप्रधान यांच्या नावावरून बघा ठेवण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मनमोहन सिंग सिटी युनिव्हर्सिटी असे नाव आहे बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटी, जिचे बदलण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्ती होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर पर्याय ब सोनाली मिश्रा या रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्ती होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. चारही ऑप्शन इथे सांगतो रिव्हिजन म्हणून. प्रथम घेतो प्रीती रजक. तर प्रीती रजक ह्या पहिल्या महिला सुभेदार आहेत. बघा, लष्करामधील पहिल्या महिला सुभेदार कोण? तर प्रीती रजक. त्यानंतर सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव आणि मोहना सिंग जर आपण पाहिलं तर LCA Tejas लढाऊ विमान उडवणाऱ्या पहिल्या महिला फायटर कोण आहे? तर मोहना सिंग. लक्षात ठेवायचं आहे. सातवा प्रश्न आहे, AI द्वारा संचलित पहिले हॉटेल कोठे उघडण्यात आलेले आहे? तर पर्याय ब दुबई. दुबई UAE या ठिकाणी AI द्वारा संचलित पहिले हॉटेल हे उघडण्यात आलेले आहे.
पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील अर्थुंकल हे QMS प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरले? तर पर्याय ड केरळ. केरळ राज्यात आहे बघा अर्थुंकल आणि हे अर्थुंकल QMS प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन हे ठरलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, अर्थुंकल कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यात आहे, केरळ. नववा प्रश्न आहे, UPI व्यवहारात देशात कोणते राज्य आघाडीवर आहे? म्हणजे देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक UPI पेमेंटचा वापर केला जातो? तर नाव लक्षात ठेवायचं आहे महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी बघा UPI व्यवहारात सर्वाधिक वाढ ही दिसून आलेली आहे आणि देशात सर्वाधिक जर UPI payment हे कोणत्या राज्यात होत असेल तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक UPI payment होत असून एकूण व्यवहारापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण 8.80% लोक हे UPI payment करत आहेत. एकूण व्यवहारापैकी लक्षात ठेवायचं आहे 8.80%. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतं कर्नाटक. कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्या क्रमांकावर येतं उत्तर प्रदेश आणि चौथ्या क्रमांकावर येते तेलंगणा. महाराष्ट्र 1, कर्नाटक 2 आणि उत्तर प्रदेश 3. चौथ्या क्रमांकावर येते तेलंगणा. दहावा प्रश्न आहे, गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक पर्याय क विद्याधर अनास्कर. विद्याधर अनास्कर यांनी लिहिलेले पुस्तक आहे बघा गोष्ट रिझर्व्ह बँकेची आणि हे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले. कोणाच्या हस्ते प्रकाशन झालेले आहे? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बघा या पुस्तकाचे प्रकाशन हे करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विद्याधर अनास्कर यांनी लिहिलेले गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक. शक्तिकांत दास भारताचे म्हणजे सॉरी RBIचे 25वे गव्हर्नर होते बघा, 25वे गव्हर्नर. 26वे कोण बनलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, न्यू कॅलेडोनियाला कोणत्या देशातील राज्याचा दर्जा भेटलेला आहे? तर न्यू कॅलेडोनियाला फ्रान्स या देशातील राज्याचा दर्जा भेटलेला आहे. फ्रान्स हा देश खूप चर्चेचा असतो. तर फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर फ्रान्सवा बायरो. फ्रान्सवा बायरो हे फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान आहेत. 12वा प्रश्न आहे, मेजर लीग क्रिकेट 2025 विजेतेपद कोणी पटकावलेले आहे किंवा कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय ड MI New York. MI New York या संघाने बघा मेजर लीग क्रिकेट 2025चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. MLC कधी कधी असं विचारलं जाईल, MLCचे विजेतेपद कोणी पटकावले, तर लक्षात ठेवायचं आहे MI New York म्हणजेच मेजर लीग क्रिकेट. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर वॉशिंग्टन फ्रीडम उपविजेता ठरलेला आहे. वॉशिंग्टन फ्रीडम हा उपविजेता ठरला असून MI New York हा विजेता ठरलेला आहे. प्रथम आवृत्ती कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली होती? तर 2023 या वर्षी प्रथम आवृत्ती ही MLC major league क्रिकेटची आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी देखील विजेता संघ ठरला होता MI New York. लक्षात ठेवायचं आहे, पहिला प्रथम विजेता कोण तर MI New York आणि शेवटचा जी काही आवृत्ती पार पडली 2025ला तर त्यावेळेचा विजेता देखील MI New York हाच ठरलेला आहे. त्याचे दुसरे विजेतेपद हे असणार आहे. कर्णधार कोण आहे? तर निकोलस पुरन, वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे बघा निकोलस पुरन, तर हा या संघाचा कर्णधार होता, लक्षात ठेवायचा आहे. या मेजर लीग क्रिकेटचे सामने आयोजित कोणत्या देशात करण्यात आले होते? तर अमेरिका या देशामध्ये या स्पर्धेचे आयोजन हे करण्यात आले होते. 13वा प्रश्न आहे, पेन पिंटर प्राइज 2025ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर पेन पिंटर या प्राइजने पर्याय ड लीला अबवलेला, लीला अबवलेला यांना बघा पेन पिंटर प्राइज 2025ने सन्मानित करण्यात येणार आहे. 14वा प्रश्न आहे, भारताची पहिली ई ट्रक प्रोत्साहन योजना कोणत्या योजनेमार्फत सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ PM E drive, लक्षात ठेवायचं आहे PM E drive या योजनेअंतर्गत भारताची पहिली ई ट्रक प्रोत्साहन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेची सुरुवात केव्हा झाली? तर 11 जुलैला किंवा 11 जुलै 2025ला या योजनेची सुरुवात झाली असून कोणाच्या हस्ते करण्यात आली? तर HD Kumaraswamy. कोणाच्या हस्ते? तर HD Kumaraswamy यांच्या हस्ते या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याचं वैशिष्ट्य काय, कशासाठी सुरू करण्यात आली? तर 2070पर्यंत किंवा 2070पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जन साध्य करण्यासाठी या PM E drive या योजनेची ही बघा सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पहिली ई ट्रक प्रोत्साहन योजना नुकतंच सुरू करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. 15वा प्रश्न आहे, हे पर्याय राहिलेले आहेत बघा, उत्तर फक्त सांगतो, लक्षात ठेवायचं आहे. इंग्लंडमध्ये सर्वाधिक शतकी भागीदारी करणारे फलंदाज कोण ठरले आहे? तर इंग्लंडमध्ये सर्वाधिक शतकी भागीदारी करणारे फलंदाज हे KL Rahul आणि रिषभ पंत. KL Rahul आणि रिषभ पंत हे इंग्लंडमध्ये सर्वाधिक शतकी भागीदारी करणारे फलंदाज ठरले आहेत, लक्षात ठेवायचे. त्यानंतर इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर रिषभ पंत हा इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज ठरलेला आहे. 16वा प्रश्न आहे, लंडनमध्ये झालेल्या ग्लोबल हेल्थ अवॉर्डमध्ये कोणाला सर्जन ऑफ the year या पुरस्काराने गौरवण्यात आले? तर पर्याय ड डॉक्टर चिन्मय गुप्ते. डॉक्टर चिन्मय गुप्ते यांना बघा लंडनमध्ये झालेल्या ग्लोबल हेल्थ अवॉर्डमध्ये सर्जन ऑफ the year या पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर आपल्याला करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.